मित्रांनो, खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम असो की 75% उर्वरित पीक विमा असो, या संदर्भात अनेक न्यूज व्हायरल झाल्या आणि तरीसुद्धा काही शेतकऱ्यांचे जे सम इन्शुअर्ड म्हणा किंवा पीक विमा कॅल्क्युलेशन म्हणा, हे पूर्ण होऊनसुद्धा त्यांच्या खात्यावर अद्यापही रकमा वितरित झालेल्या नाहीत. अशातच मित्रांनो, काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहेत की आमच्या जिल्ह्यात या रकमा मंजूर झालेल्या आहेत आणि कधीपर्यंत आमच्या खात्यावर या रकमा वितरित होतील. त्याचबरोबर आमच्या जिल्ह्यात 2023चा देखील पीक विमा वितरित झालेला नाही. आता तो पीक विमा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेला आहे, आमच्या खात्यावर कधी वितरित होईल? तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात आपण 5 ते 6 जिल्ह्याविषयी आज माहिती घेणार आहोत, ज्याच्यामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कधीपर्यंत रकमा वितरित होणार आहेत, 2023च्या अगोदर होणार आहेत की 2024चा खरीप हंगामाचा पीक विमा वितरित होणार आहे, तर त्याविषयीची सविस्तर माहिती घेण्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचा टॉपिक सांगतो मित्रांनो. PM किसान योजनेच्या ज्या लिंक आहेत, ॲप लिंक आहेत, त्या व्हॉट्सअपला बऱ्याच ग्रुपला किंवा पर्सनली फिरत आहेत. तर त्या लिंकला तुम्ही ओपन करू नका, जेणेकरून तुमचा बँकिंग डिटेल्स वगैरे व्हायरल होणार नाही, तुमचा मोबाईल हॅक होणार नाही. अशी जी घटना नाशिक जिल्ह्यात घडलेली आहे, जवळपास शेतकऱ्याच्या खात्यावर 2.5 लाख रुपये होते. तर 2.5 लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर होते, 2 लाख रुपये त्याचे काढून घेण्यात आलेले आहेत, गायब झालेले आहेत याच PM किसान च्या लिंकला ओपन केल्यामुळं. तर मित्रांनो, वळूया आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो, आपण सर्वात अगोदर बघूया नांदेड जिल्ह्याविषयी माहिती. तर नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहेत की नांदेड जिल्ह्याचा पीक विमा कॅल्क्युलेट झालेला आहे काही शेतकऱ्यांचा, सर्व शेतकऱ्यांचा झालेला नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांचा कॅल्क्युलेट झालेला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत रकमा वितरित होतील. तर नांदेड जिल्ह्यातील जवळपास 93 महसूल मंडळात ह्या रकमा म्हणजे जे अगोदर 25% अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्यानंतर 75% उर्वरित पीक विमा जमा होणार होता. परंतु मित्रांनो, आता सरसकट पीक विमा जमा होणार आहे, 25% अग्रिम किंवा 75% उर्वरित वगैरे काही नाही. तर प्रत्येक जिल्ह्यासाठी हीच लागू राहणार आहे. मी प्रत्येक जिल्ह्यावाईज एवढी न्यूज देणार नाही, तर आता सांगतो प्रत्येक जिल्ह्यावाईज सरसकट पीक विमा मंजूर होणार आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये 93 महसूल मंडळात हा पीक विमाच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत आता परत एकदा सरसकटच्या. आणि याच्यामध्ये जिल्ह्यात सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या पिकासाठी हे पीक विमे मंजूर करण्यात आलेलं आहे. आता काही शेतकऱ्यांचं जे कॅल्क्युलेशन झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचं जे मूग उडदाचं जे दाखवत नसेल तर त्यांचंसुद्धा मूग उडदाचं सध्या जर सोयाबीन आणि कापसाचं जरी दाखवत असतील तरीसुद्धा सोयाबीन कापूस नंतर आता तूर मूग उडीदचा सुद्धा कॅल्क्युलेशन होणार आहे.
तर मित्रांनो, याच्यामध्ये जवळपास 6,44,000 शेतकऱ्यांना 420 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा पीक विमा कधीपर्यंत वितरित होणार आहे मी व्हिडिओमध्ये पूर्ण पुढे सांगणारच आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 5 तालुक्यातील जवळपास 30 महसूल मंडळात हे पीक विमे वाटप होणार आहे. सरसकटच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा जवळपास हेक्टरी 10 ते 12 हजार रुपये पीक विमा सोयाबीनसाठी मंजूर झालेला आहे आणि कॅल्क्युलेशनसुद्धा झालेलं आहे. तर याच्यामध्ये 3,60,000 शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा सध्या तरी सोयाबीन आणि कापूस पिकाचा सध्या कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे आणि या सोयाबीन कापूस पिकासाठी हे पीक विमे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर हे पीक विमे लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा हेच असणार आहे. तर 60 महसूल मंडळामध्ये जवळपास हे पीक विमे जवळपास तूर, मूग आणि उडीद त्याचबरोबर सोयाबीन पिकासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर सर्व धाराशिव जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर याच्यामध्ये 46 महसूल मंडळामध्ये हे पीक विमे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या पिकासाठी हे पीक विमे मंजूर करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 42 महसूल मंडळात हे पीक विमे मंजूर करण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीन या दोनच पिकासाठी हे पीक विमे मंजूर करण्यात आलेले आहेत. सरसकटच्या अधिसूचना काढण्यात आलेली आहेत. तर याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 52 महसूल मंडळात हे पीक विमे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि 350 कोटी रुपयाचा पीक विमा 7,07,000 शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे आणि सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या 4 पिकासाठी हे पीक विमा परभणी जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. तर राहिला प्रश्न आता हे पीक विमा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर मित्रांनो, येत्या 24 फेब्रुवारीला पीक विमा PM किसानचे पैसे वितरित होणार आहेत. त्याच्यानंतर लगेचच पीक विमा देखील वाटपाला सुरुवात होण्याचे चान्सेस 99% दिसून येत आहेत. तर बघूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये इतरत्र जिल्ह्याविषयी माहिती. हे जे जिल्हे सांगितलेले आहेत याच्याविषयीसुद्धा पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. मित्रांनो, मोबाईलचं स्टोरेज कमी असल्यामुळं व्हिडिओ जास्त लांबणीचा करू शकत नाही मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.